नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही चाटसाठी चालणारी पुदिना चटणी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. इथं मी आपण बघू शकता, इथं मी पुदिना घेतलेला आहे. हे पुदिनाचे पाने आपल्याला अशा प्र पद्धतीने काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पुदिनाचे पाने हे तोडून घ्यायचे आहे. चटणी बनवताना आपल्या पु आपल्याला पुदिनाच्या काड्या ह्या नाही घ्यायच्या आहे, नुसते पाने पाने आपल्याला चटणीसाठी घ्यायचे आहे. ही चटणी पुदिन्याची आपल्याला पाणीपुरीसोबत आणि कोणत्याही चाटसोबत आपण ही चटणी सर्व करू शकतो. तसेच दहीवड्यासोबत देखील ही चटणी वापरली जाते. आपण बघू शकता अशा पद्धतीने इथं मी थोडे पाणी इथं पुदिन्याचे तोडून घेतलेले आहे. आता हे पाणी आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. इथं मी कोथिंबीर आणि पुदिन्याचे पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चटणी बनवण्यासाठी मी कोथिंबीर, लसूण, अद्रक, तीन हिरव्या मिरच्या आणि पुदिन्याचे पाने घेतलेले आहे. तसेच दही घेतलेलं आहे. दोन ते तीन टेबलस्पून इथं दही इथं मी वापरणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पुदिनाचे पाने टाकायचे आहे, तसेच कोथिंबीर टाकायची आहे. तीन हिरव्या मिरच्या इथं मी वापरणार आहे. तसेच आ अद्रक, तीन लसणाच्या पाकळ्या, काळे मीठ, चाट मसाला, चवीनुसार आपले मीठ वापरायचे आहे. आता आपल्याला पाणी न टाकता याचे वाटण करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने वाटण केल्यावर याच्यामध्ये आपल्याला दही टाकायचे आहे. आता आपल्याला हे वाटण पुन्हा करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपली दहीवड्यासाठी वापरली जाणारी पुदिन्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. अगदी छान प्रकारे आणि टेस्टी अशी आपली चटणी बनवून तयार होते. एकदा ही रेसिपी आपण नक्की घरी ट्राय करून बघा. अशा पद्धतीने आपली दहीवड्यासाठीची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही पुदिना चटणी आपण कोणत्याही चाटसोबत सर्व करू शकतो. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.